शहरातील मुख्य रस्त्यावरील मुख्य चौकात राम मंदिर ते राष्ट्र मंदिर या होर्डिंगने संपूर्ण जळगाव शहरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. हे होर्डिंग लावणारे अविनाश पाटील हे जळगाव लोकसभा क्षेत्रातील उमेदवार म्हणून राहणार असल्याची ही एकच चर्चा राजकीय क्षेत्रात आता उमटू लागली आहे. देशातील श्रद्धाचे ठिकाण असलेले अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. यासाठी देशभर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त उत्साह दिसत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी वेगवेगळे होर्डिंग लागले. यात जळगावात राम मंदिर ते राष्ट्र मंदिर होर्डिंग सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. हे होर्डिंग विजया केसरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अविनाश अरुण पाटील जाधव यांनी लावले. अविनाश पाटील हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघात कार्यरत असून हे उच्च शिक्षित आहे. त्यांचं बी ए, एम बी ए आणि एल एल बीचं शिक्षण झालंय. मूळचे एरंडोल तालुक्यातील खेडी कढोलीचे असून सध्या रहिवाशी जळगावात आहे. त्यांची परंपरा मूळ व्यवसाय शेती असून इंजिनिअरिंग शेती असून इंजिनिअरिंगचा त्यांचा व्यवसाय. काही दिवसांपासून त्यांनी जळगाव लोकसभा मतदारसंघातील मान्यवरांच्या गाठी भेटी घेऊन श्रीराम मंदिराची प्रतिमा भेट देऊन संपर्क वाढवलाय.
आणि दुसरं म्हणजे जसं माननीय मोदीजी आता अमृतकाळामध्ये आपल्या भारताला एका दिशेकडे घेऊन चालले आहेत. त्यांनी आत्ताच आपण सगळे ऐकलं असेल की एक जो नवीन भारत आहे तो आता अमृतकाळामध्ये घडवायचा आणि तो घडवणारी जी पिढी आहे ती आत्ताची तरुण पिढी आहे, ती पुढच्या पंचवीस वर्ष या विषयावर काम करणार आहे. आणि त्यामुळे ते ते फार महत्त्वाचं त्यांचं एक विजन आहे की ज्यामध्ये त्यांना असं वाटतं की राजकारण हा सुद्धा एक जो असा डोमेन आहे, असं एक क्षेत्र आहे की तिथेसुद्धा तरुणांनी, तरुण तरुण सगळीकडेच असतात, पण त्यापेक्षाही विविध विषयावर ज्यांचं नॉलेज आहे, ज्ञान आहे आणि त्यांना त्या विविध विषयांचे एक्सपर्टाईज आहेत, त्या लोकांनी जर राजकारणामध्ये असतील तर त्याचा एक एकंदरीत फायदा हे भारतीय राजकारणाला होणार आहे. त्यामुळे तो एक फार महत्त्वाचा विषय आहे की आपण का राजकारणाकडे किंवा भारतीय जनता पक्षाकडे आपण का आकृष्ट व्हावं, कारण ते ते जे विजन आहे माननीय पंतप्रधानांचं आणि ते जे नेतृत्व आहे ते पूर्ण भारताला पुढे घेऊन जाणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तो एक सक्षम पर्याय देशाला आहे आणि तो पर्यायाच्या मागे त्या माग पर्यायाच्या मागे शक्तीने आपण उभं राहावं, असा हा एकंदरीत विषय आहे. आणि आणि नातीगोती अशी असतात, कारण हा जो सगळा भाग आहे आपल्या अहिराणी भाषिक जो भाग आहे तो इतका क्लोजली म्हणजे असा पूर्ण तो एकमेकांशी इतका घट्ट विणलेला आहे की त्यांची नातीगोती फार खोलवर अशी पसरलेली आहे. त्यामुळे संपर्क असा हा दांडगा होतो. त्यामुळे तो पण एक ॲडेड ॲडेड ॲडव्हान्टेज कुठल्याही व्यक्तीला ज्या ज्याची आई आणि वडील दोन्ही, म्हणजे माझे वडील एरंडोलकडून आणि माझी आई पारोळ्याकडून असं असताना मला असं वाटतं की हे सगळ्या गोष्टी मला खूप जास्त इथे फेवर करतात आणि त्यामुळे मी एक सक्षम पर्याय आहे आणि त्या.